तुम्हाला जर का साबुदाणा बटाटा चकली खूपच आवडत आहे पण वेळेअभावी बनवता येत नाहीये किंवा मग बनवताना त्या चकल्यांचे तुकडे वगैरे पडतात, तर अशा वेळेला आहे ना अगदी सोप्या पद्धतीने आज आपण साबुदाणा बटाटापासून हे जे सांडगे आहेत किंवा पॉपकॉर्न तुम्ही म्हणू शकता, काहीही म्हणू शकता, पण चव तर ह्याची अप्रतिमच लागते. बनवल्यानंतर दुप्पट तिप्पट असे हे कढईमध्ये गेल्यानंतर छान फुलतात, चवीला तर मस्त खमंग आणि खुसखुशीत असेच लागतात. खूपच कमी वेळामध्ये हे साबुदाणा बटाटा उपवासाचे पापड बनवून तयार होतात. त्यासाठी खूप जास्त मेहनतही नाही लागत आणि खूप जास्त साहित्यही लागत नाही. अगदीच कमीत कमी वेळामध्ये हे जे पापड आहेत ते उपवासाचे बनवून तयार होतात. तुम्हाला जर का माझ्या सर्वच रेसिपीज आवडत असतील तर अशाच छान छान रेसिपीजसाठी चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. त्यासाठी बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हालाही मिळत जातील. वेळ न घालवता रेसिपीला पटकन सुरुवात करूयात. वर्षभर टिकणाऱ्या या साबुदाणा बटाटा पापडांसाठी आपल्याला इथे साबुदाणे रात्रभर छान असे भिजवून घ्यायचे आहेत. इथे मी पाव किलो साबुदाणे रात्रभर पाण्यामध्ये छान भिजवून घेतलेले आहेत. जसे आपण खिचडीला साबुदाणे भिजवतो अगदी त्याच पद्धतीने हे साबुदाणे आपल्याला भिजवून घ्यायचे आहेत मौसूद असे. या पद्धतीने साबुदाणे सगळेच मोकळे करून घ्यायचे. त्यानंतर इथे मी मध्यम आकाराचे इथे 3 बटाटे उकडून घेतलेले आहेत. तुम्ही इथे बटाट्यांची साईज बघू शकता, अगदीच लहान लहान मी घेतले नाहीयेत, मध्यम आकाराचे असे इथे 3 बटाटे मी घेतलेले आहेत. पाव किलो साबुदाण्यासाठी इथे आपण 6 बटाट्यांचा वापर केलेला आहे. या पापडांसाठी 3 बटाटे उकडून घ्यायचे आणि 3 असे कच्चेच बटाटे आपल्याला इथे वापरायचे आहेत. हे सर्वच बटाटे इथे मी मध्यम आकाराचेच वापरलेले आहेत, खूप जास्त मोठे किंवा खूप जास्त लहान असे वापरले नाहीत. आता हे जे उकडून घेतलेले बटाटे आहेत ना ते आपल्याला मोठ्या किसणीने या पद्धतीने किसून घ्यायचे आहेत किंवा मग तुम्ही स्मॅश करून घेतले तरीही चालणार आहे. लक्षात ठेवायचं की यामध्ये गाठी किंवा गुठळ्या राहता कामा नये. चला तर उकडलेले हे सर्वच बटाटे इथे मी किसूनच घेते. उकडलेले बटाटे किसून झाल्यानंतर बिना उकडलेले जे बटाटे आहेत म्हणजे कच्चे बटाटे आपल्याला इथे बाजूला किसून घ्यायचे आहेत. पण हे जे बटाटे आहेत ना कच्चे किसलेले, तर ते आपल्याला स्वच्छ पाण्याने 2 ते 3 वेळा धुवून घ्यायचे आहेत. नाहीतर मग हे जे बटाटे आहेत ना तर ते सुकल्यानंतर किंवा वाळल्यानंतर काळे देखील पडू शकतात. त्यामुळे इथे आपल्याला ही प्रोसेस करून घेणं गरजेचं आहे. चला तर हे सर्व कच्चे बटाटे किसून घेऊयात आणि लगेचच 2 ते 3 पाण्याने स्वच्छ असे धुवून देखील घेऊयात. कच्चे बटाटे 2 ते 3 पाण्याने इथे मी स्वच्छ असे धुवूनच घेतले आहेत. चला तर लगेचच पुढची तयारी करूयात. आपण जे रात्रभर साबुदाणे भिजत घालून घेतले होते तर ते या परातीमध्ये या पद्धतीने घालून घ्यायचे. आता या मिश्रणामध्ये लाल तिखट आणि मीठ घालायचे. लाल तिखटचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही केलं तरी पण चालणार आहे. तुम्हाला जर का हिरवी मिरची घालायची तरी पण चालेल, तुमच्या आवडीनुसार. आता हे सर्वच पदार्थ आपल्याला मस्त असे मिक्स करून घ्यायचे. एक्स्ट्राचं पाणी अजिबात वापरायचं नाही. बटाट्याच्याच मॉइश्चरमध्ये आपल्याला हे जे साबुदाणे आहेत ते चांगले मिसळून घ्यायचे. अगदीच चांगल्या पद्धतीने हे साबुदाणे आणि बटाटे आपल्याला कुस्करून घ्यायचे आहेत हातांच्या मदतीने.
लाल तिखट किंवा हिरव्या मिरचीमुळे तुमच्यासारखं हाताची आग होत असेल तर तुम्ही हातांना तेलाचा वापर करू शकता. अगोदरच हातांना तेल लावून घ्यायचं आणि त्यानंतर हे पीठ जे आहे ते मळून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं ना की हातांची जळजळ होते तर ती कमी होते किंवा आग जास्त होत नाही. पाण्याचा हात घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने हे जे उपवासाचे सांडगे आहेत ना ते बनवून घ्यायचे आहेत. एखाद्या प्लास्टिकच्या कागदावरती किंवा कॉटनच्या स्कार्फवरती तुम्ही किंवा साडीवरती हे सांडगे जे आहेत ते बनवून घेऊ शकतात. पहिल्या दिवशी तर मी घरातच माझ्या गॅलरीमध्ये हे सांडगे बनवलेले आहेत. तुमच्याकडे मात्र लगेचच ऊन अवेलेबल असेल तर तुम्ही उन्हामध्ये बनवले तरी पण चालणार आहे. आपण जे डाळींचे सांडगे बनवतो ना अगदी त्याच पद्धतीने इथे आपल्याला हे उपवासाचे सांडगेसुद्धा या पद्धतीने बनवून घ्यायचे आहेत. अगदीच फटाफट आणि झटपट हे जे सांडगे आहेत ते बनवून तयार होतात. अगदीच कमी वेळ लागतो, खूप जास्त वेळही लागत नाही. तुमच्या आवडीनुसार लहान मोठा आकार तुम्ही या सांडग्यांचा इथे घेऊ शकतात. गॅलरीमध्ये थोडंसं इथे ऊन आलेलं आहे, त्यामुळे पहिल्या दिवशी तर घरामध्ये सुकवल्यानंतर दुसऱ्या दिवशी कडकडीत उन्हामध्ये मी हे सांडगे सुकवून घेतलेले आहेत. मस्तच कडकडीत उन्हामध्ये सुकवल्यामुळे काय होतं ना की हे जे पापड आहेत ना ते वर्षभर अजिबात खराब होत नाही. हवाबंद डब्यामध्ये आरामशीर टिकतात. म्हणूनच आपण हे सगळेच valvanache padarth वर्षभर अगदी खाऊ शकतो. चला तर लगेचच हे सांडगे जे आहेत ते तळून सुद्धा बघूयात. त्यासाठी इथे मी एक पसरट आकाराचा पॅन ठेवलेला आहे गॅसवर. तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आणि त्यामध्ये हे उपवासाचे सांडगे या पद्धतीने सोडून घ्यायचे. कढईमध्ये किंवा तेलामध्ये गेल्यानंतर हे जे उपवासाचे सांडगे आहेत ना ते लगेचच दुप्पट तिप्पट असे फुललेले आहेत. तुम्ही बघू शकताय मस्तच. एका वेळेला भरपूर असे सांडगे आपण तळूही शकतो. रंग तर पहा काय मस्त असाच आलेला आहे. शिवाय हे जे त्यातले साबुदाणे आहेत ना ते काय मस्त छान फुललेले आहेत. या पद्धतीने हे उपवासाचे जे सांडगे आहेत ना ते अगदी सोप्या पद्धतीने आपण बनवू शकतो. शिवाय खूपच कमी वेळामध्ये आणि कमी साहित्यामध्ये हे सांडगे बनवून तयार होतात. फुलल्यानंतर लगेचच पॅनमधून यांना बाहेर काढून घेऊयात. आवाजावरून तर तुमच्या लक्षात आलंच असेल किती मस्त खुसखुशीत आणि कुरकुरीत हे जे सांडगे आहेत उपवासाचे किंवा पॉपकॉर्न जे आहेत ते मस्त असे बनवून तयार झालेले आहेत. कशी वाटली मग तुम्हाला ही रेसिपी आजची, आवडली का? सोपी आहे आणि झटपट होणारी आहे, त्यामुळे तुम्हालाही नक्कीच आवडणार आहे. आवडली तर तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत जास्तीत जास्त शेअर नक्की करा, म्हणजे त्यांनाही असे छान छान रेसिपीज पाहता येतील. चला तर मग फ्रेंड्स, पुन्हा भेटूयाच अशाच मस्त आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत always keep smiling and keep cooking. Bye bye friends.